बेंगलोरच्या रस्त्यांवर काल रात्री आनंदाचा जल्लोष होता. रॉयल चॅलेंजर्स बँगलोरने I P L दोन हजार पंचवीस चे विजेतेपद मिळवत अठरा वर्षांचा प्रतीक्षा कालावधी त्यांचा संपवला. पण हा आनंदाचा क्षण काही मिनिटातच शोकांतिकेत बदलला. हजारोंच्या संख्येने जमलेल्या चाहत्यांच्या उत्साहात चेंगराचेंगरी झाली, ज्यामुळे दहा जणांचा मृत्यू झाला आणि अनेक जण यात जखमी झाले. ही घटना नेमकी कशी घडली आणि यामागचं कारण काय होतं याबद्दल आपण सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. काल रात्री अहमदाबादच्या नरेंद्र मोदी स्टेडियमवर झालेल्या I P L दोन हजार पंचवीसच्या अंतिम सामन्यात आरसीबीने पंजाब किंग्सला सहा धावांनी पराभूत करत आपले पहिले I P L विजेतेपद पटकावले. या विजयानंतर बेंगलुरू चाहत्यांमध्ये उत्साहाचं वातावरण होतं. त्यामुळे विजयी संघाचे स्वागत करण्यासाठी आणि विजयोत्सव साजरा करण्यासाठी चार जूनला म्हणजे आज बंगळुरूमध्ये विधानसौधापासून चिन्नस्वामी स्टेडियम पर्यंत एक विजयी मिरवणूक आयोजित करण्यात आली होती. या मिरवणुकीत आरसीबीचे खेळाडू विशेषतः विराट कोहली आणि कर्णधार रजत पाटीदार यांना पाहण्यासाठी लाखो चाहते रस्त्यावर आणि स्टेडियम बाहेर जमले होते. दुपारी साडेतीन वाजता विधानसौधापासून विजयी मिरवणूक सुरू झाली. आरसीबीचे खेळाडू विशेषतः विराट कोहली आणि कर्णधार रजत पाटीदार खुल्या बसमधून चाहत्यांना अभिवादन करत होते. पण चिन्नस्वामी स्टेडियमच्या प्रवेशद्वारावर प्रचंड गर्दीमुळे परिस्थिती हाताबाहेर गेली. हजारो चाहत्यांनी स्टेडियममध्ये प्रवेश मिळवण्यासाठी धडपड केली आणि स्टेडियममध्ये प्रवेश फक्त तिकीटधारकांसाठीच मर्यादित होता, ज्यामुळे बाहेर थांबलेल्या चाहत्यांमध्ये गोंधळ उडाला. यातच चेंगराचेंगरी झाली, ज्यामुळे दहा जणांचा मृत्यू झाला आणि चोवीसहून अधिक जण जखमी झाले. काही अहवालांनुसार एका मुलासह अनेक गंभीर जखमी व्यक्तींना जवळच्या रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. बेंगलोर पोलिसांनी गर्दी नियंत्रणात ठेवण्यासाठी सौम्य लाठीमाराचा वापर केला, पण प्रचंड गर्दीमुळे त्यांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागला. कर्नाटकचे उपमुख्यमंत्री डी के शिवकुमार यांनी सांगितलं, ही तरुण आणि उत्साही गर्दी होती, त्यांच्यावर लाठीमार करणं योग्य नव्हतं. मृत्यूबाबत अद्याप अधिकृत माहिती मिळालेली नाहीये, पण आम्ही याची चौकशी करत आहोत, असं तिकडचे उपमुख्यमंत्री डी के शिवकुमार यांनी सांगितलंय. मात्र यापूर्वी कर्नाटक सरकारने सुरक्षा कारणास्तव विजयी मिरवणूक रद्द करण्याची घोषणा केली होती, पण आरसीबीने आपल्या अधिकृत एक्स हँडलवर मिरवणूक संध्याकाळी पाच ते सहा वाजेदरम्यान होईल असं जाहीर केलं होतं. यामुळे बँगलोर ट्रॅफिक पोलिसांनी तयारी केली होती, परंतु गर्दीच्या व्यवस्थापनात कुठेतरी कमतरता राहिल्याने ही दुर्घटना घडली असेल असं म्हटलं जात आहे. शेवटी काय, आरसीबीच्या विजयाने बेंगलोरच्या चाहत्यांना अभिमानाचा क्षण दिला, पण चिन्नस्वामी स्टेडियम बाहेर घडलेल्या या दुर्घटनेने हा आनंद काही काळासाठी मावळला. या चेंगराचेंगरीमुळे दहा जणांचा मृत्यू झाला असून चोवीसहून अधिक जण यात जखमी झालेत. एवढंच नाही तर मृतांची संख्या आणखीन वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे पुढे मृतांच्या कुटुंबियांना सरकारकडून काही मदत जाहीर होईल का हे बघणं आता महत्त्वाचं ठरेल. दरम्यान व्हिडिओ इंटरेस्टिंग वाटली असेल तर लगेचच चॅनलला सबस्क्राईब करा.